गुलमोहर हाऊसिंग सोसायटी, जुने नकाणे रोड, वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे. मागच्या वर्षी स्वतः आयुक्त मॅडम राम बदाने स्वतः येऊन परिस्थिती पाहून गेले. तुमचे रोड करू बुवा आम्ही. त्यांनी फक्त निवेदन दिलं, रोड वगैरे काहीच केलं. आधी पाण्याचं करू. या मागच्या वर्षापेक्षा या वर्षा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि एक मेन म्हणजे अक्षरशः पाण्यात साप फिरतायत, अक्षरशः पथदिवे नाही आहेत, सगळी सुविधा. आणि ते म्हटलं दूधवाल्याची समस्या, दूधवाला, भाजीपाला, किराणा, अक्षरशः पोरं शाळेत जायला नाही म्हणतात.
तुम्ही किती वर्षापासून इथं राहता आणि कधीपासून?
आम्ही कमीत कमी 25 वर्षापासून इथं राहतो. फक्त मतदानाला येतात, मतदान मागायला येतात, ताई बाई अक्का असं म्हणून निघून जातात. मतदान झालं का तू कोण मी कोण, झालं माझं काम असं करतात. मग तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही येता, तुम्ही सगळं हे करता ना, तसं तुम्ही जसं बोलता तसं तुम्ही काम करा ना. आता तर हा नगरपालिकेचा याचा झाला ना, वलवाडीचं प्रत्येक कान्या कोपऱ्यात रोड झालेले आहेत. प्रत्येक म्हणजे ज्याचे जिथं घरं बांधलेले नाही आहेत तिथं अक्षरशः प्रत्यक्ष रोड झालेले आहेत. आणि आम्ही जिथं रहिवासी आहेत तिथं रोड नाही आहेत. अक्षरशः पाण्याच्या आमच्या स्वतः मंदिराची दैना अशी झालेली आहे. अक्षरशः 10 दिवस बाप्पा होता, एक दिवस सुद्धा आरती करायला भेटली नाही बाप्पाचा. बाप्पा आणि स्वतः रीती सिद्धी नवसाचा गणपती बसलेला आहे, तरी सुद्धा त्याची पण इतकी दुरावस्था झालेली आहे, तर कोणी लक्ष देत नाहीये. फक्त तुम्ही मत मागणीपुरता येता. मग तुम्हाला जर कधी तुमची सोय मत मागण्याची सोय करायची असेल ना, तसे आमचे रोड करा, सगळं व्यवस्थित करा, आम्ही ठामपणे तुमच्या मागे उभं राहू. जे काम करतील ना त्यांच्या मागे आम्ही ठामपणे तेवढं मतदान आम्ही देऊ. एवढं बोलून.
मी श्वेता सागर नेरकर, गुलमोहर कॉलनीमधून बोलतीये. आमच्या इथे पाऊस पडल्यामुळे काही समस्या आहेत, ते समस्या आम्ही मांडतोय आणि आम्ही सगळे कॉलनीवाले आज सगळे जमा झालोय. मागच्या वर्षी पण आयुक्त मॅडम इथे आलेल्या होत्या आणि त्यांनी इथले सगळे समस्या पाहिले आणि त्या समस्यावर आम्हाला समाधानकारक असे उत्तर फक्त दिलेले आहेत, पण काम काही झालेलं नाही आहेत. समस्या आमच्या अशी आहेत की पाऊस पडल्यानंतर आमचे गुडघ्याच्या वर एवढे पाणी इथे साचतं आणि त्या गोष्टीमुळे ना आम्हाला इथे सगळ्या गोष्टी आमच्या ठप्प होऊन जातात. मुले शाळेत जाण्यापासून वंचित राहतात, ते आजारी पडतात आणि प्रत्येक आमच्या ज्या दैनंदिन गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यापासून पण आम्ही वंचित राहतो. दूधवाला येत नाही, पेपरवाला येत नाही आणि जास्त खास करून म्हणजे आमच्या मुलांचे व्हॅन इथेपर्यंत पोहोचत नाही. आणि इथे सगळे जॉब करणारे पण आहेत लोक, त्यांना पण खूप काही गोष्टींना समस्यांना सामोरे जावे लागतात.
गाडी स्लिप होतो, काहींचे म्हणजे त्यांना दुखापत होते. या सगळ्या गोष्टींवर आम्हाला खूप सगळ्या गोष्टी आम्ही फेस करतो. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की त्यांनी येऊन आमच्या इथे जे फक्त सांत्वन करतात आणि धीर देतात आणि आम्ही करतो, हे आम्हाला नकोय. आम्हाला काम हवंय. आमच्या इथे रोड पण व्हायला हवे आणि पथदिवे पण आमच्या इथे व्यवस्थित बसवायला हवे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आरोग्याला आम्ही भरपूर सगळ्या गोष्टींना आम्ही सामोरे जातोय. त्या सगळ्या गोष्टींवर त्यांनी जर आम्हाला समाधानकारक जर उत्तर देण्याऐवजी जर काम करून जर दाखवलं तर खरंच आम्ही जसं मतं मागायला तुम्ही आमच्यापर्यंत येताय, मतं मागण्यासाठी आमच्यापर्यंत येताय, तसं आमच्या समस्याही बघण्यासाठी आमच्यापर्यंत यावे आणि त्याचे समाधानकारक आम्हाला ते कामही करून द्यायला हवे, एवढीच आमची इच्छा आहे.
साप आहे.